महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट भाजपच्या गोटातून. भाजपला संकटात घालणारी सर्वात मोठी बातमी. विद्यमान 5 आमदारांचा भाजपला तडकाफडकी जय महाराष्ट्र. मंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीने भाजपला फोडला घाम. कोणकोणत्या नेत्यांनी महाविकास आघाडीत आता प्रवेश करण्याचं केलं निश्चित. 5 आमदार आणि 2 महत्वाचे नेते. मित्रांनो, यादी आपल्या हाताला, सविस्तर बातमी समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने ठरवलं आणि आता मात्र भाजपा संपूर्णपणे रिकामी व्हायला सुरुवात झाली आहे. विद्यमान आमदार असलेल्या अश्विनी जगताप यांना शरद पवारांनी गळा लावल्याचं चित्र आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी असलेल्या अश्विनी जगताप या सध्या भाजपच्या विद्यमान आमदार आहेत. त्या लवकरच शरद पवारांची तुतारी हातामध्ये घेणार असल्याचं सध्या खूप मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे भाजपला त्यांच्याच बालेकिल्ल्यात हा पहिला मोठा दणका बसणार आहे. त्यानंतर आपल्याला माहित आहे की बीड जिल्ह्याचं राजकारण मराठा समाजाने हातामध्ये घेतलं आणि पंकजा मुंडेंना त्यांच्याच भागामध्ये खूप मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. अशातच शरद पवारांनी मराठा कार्ड सध्या धनंजय मुंडे यांच्या विरोधात खेळला असून सध्या त्या भागातून साहेबराव राजे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देऊन सध्या धनंजय मुंडे यांचा पराभव करण्यासाठी शरद पवार आणि महाविकास आघाडीने सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. मराठा कार्ड धनंजय मुंडे यांच्या विरोधात उभा करून सध्या शरद पवारांनी इथे खूप मोठा गेम साधला आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंचा पराभव या भागातून निश्चित होणार असं चित्र सध्या बीड मध्ये निर्माण झाल्याची सध्या महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अशातच सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून दुसरी बातमी म्हणजे नगर जिल्ह्यातून विवेक कोल्हे, भाजपचे युवा नेतृत्व विवेक कोल्हे आता हे देखील महाविकास आघाडीच्या सोबत येणार आहेत. त्यामुळे भाजपला नगरमध्ये देखील हा मोठा धक्का मानला जात आहे. कोल्हापूर, पुणे, सोलापूर त्यानंतर नगर जिल्ह्याकडे सध्या महाविकास आघाडीने आपली बाजू मांडत त्या भागातून मोठमोठ्या नेत्यांना गळाला लावला आहे. विवेक कोल्हे यांच्यामुळे त्या भागातील सध्या भाजपा संपूर्णपणे संपुष्टात येईल असं चित्र शरद पवारांनी उभं केल्यामुळे या भागात देखील भाजपला तगडा झटका बसतोय. त्यानंतर संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला या भागातून सचिन घायाळ यांनी परवाच शिवसेनेत जाहीर प्रवेश केल्याने त्या भागात देखील ठाकरेंची आणि महाविकास आघाडीची तगडी ताकद वाढल्याचं चित्र आहे. हा प्रवेश खूप मोठ्या स्वरूपात दिमाखात झाल्याने सध्या भाजप आणि शिंदेगटाच्या अडचणीत मात्र संभाजीनगरमध्ये खूप मोठी वाढ झाल्याचं चित्र यावरून दिसून आलं.
युवा नेतृत्व असलेले सचिन घायाळ यांना आता मात्र संदीपान भुमरे, त्यानंतर शिरसाट यांच्या विरोधात खूप मोठं तगडं आव्हान तयार करायचंय. त्यानंतर पुढचे नेते आहेत ते म्हणजे सध्या मराठा समाजाचे नेते असलेले लक्ष्मण पवार यांनी देखील आता मात्र भाजपला सोडण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे बीड जिल्ह्यात आता भाजपा राहत की नाही हे चित्र निर्माण झाले आहे. वेगवेगळ्या पंकजा मुंडेंसह धनंजय मुंडेंना पाहिल्यानंतर या भागातून मात्र शरद पवार आणि महाविकास आघाडीने खूप मोठं तगडं आव्हान सध्या भाजपला निर्माण केलं आहे. यामुळे केंद्रीय भाजपसह राज्यातील भाजपच्या खूप मोठ्या अडचणीत वाढ झाली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये या मोठमोठ्या नेत्यांचा प्रवेश भाजपला आगामी निवडणुकीमध्ये अडचणीत आणेल का? नेमके आपल्या काय प्रतिक्रिया? राज्यात कुणाचं सरकार बसेल? पुन्हा ठाकरे मुख्यमंत्री होतील का की शिंदे होणार? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.